त्यांना तपास करता आमचं कनेक्शन आहे का ते तपास करणे आणि त्या अनुषंगानं त्यांना पोलीस कोठडीची आवश्यकता आहे असा त्यांचा युक्तिवाद होता परंतु बेसिकली आमच्या पक्षघरात असं म्हणणं होतं आणि या प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नाही आहे त्यांची या प्रकरणात अटक केलेली जी आहे ती बेकायदेशीर आहे चौदा तारखेचा पूर्वीचा जर पूर्ण एकंदर आमच्या पक्षघराला असं म्हणणं होतं की चौदा तारखेच्या पूर्वीचा जर एकंदर सिनेरिओ पाहिला त्या प्रकरणात जे काही आरोपी अटक करून कोर्टासमोर हजर केले त्यांच्या तपासामध्ये त्यांचा रोल कुठेही दिसून येत नाही त्याच्यामुळे या प्रकरणात खाली अटक करण्यात आलेली फक्त मीडिया प्रेशर खाली अटक करण्यात आलेली आहे त्यांची अटक बी काही निश्चित त्याच्यामुळे त्यांना न्यायालयीन कुठेही देण्यात येईल असं स्टँड ऑफ ओके पण या प्रकरणात आयोनची बाजू ही होती की सीडीआर सगळ्यात महत्वाचे कारण फोन कॉल झालेत आणि त्याच्यावरून खंडणीचे कॉन्व्हर्सेशन जर तेच केले असतील तर नऊ तारखेला ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी दुपारी तीन ते सहा या दरम्यान तुमच्या क्लायंटने म्हणजेच आता आरोपी जे फोन झाला असं काही झाले कोर्टासमोर किंवा याच वेळेला त्याचे फोन कॉल झाले असं असं कुठलाही न्यायालयासमोर झालेला नाही तुम्द सी डीआरच्या अनुषंगाने त्यांना तपास करायचा आहे कॉल झाले किंवा कसे त्याची त्यांना तपासणी करायची आहे त्याच्यासाठी त्यांना कोठडीची आवश्यकता आहे असा विषय कोर्टासो पाठी दुसरा एक महत्वाचा साथ सगळ्यामध्ये वेशबी मालमत्ता किंवा संपत्ती यांचं जे देशाबाहेर कोणाच्या नावावर ट्रान्सफर केली मला आठवते कालही या सगळ्या प्रकरणाचा विरोध झाला होता आजही त्याचे काही महत्वाचे उल्लेख झाले तर या सगळ्या गोष्टी असताना मग तुम्ही नक्की सात दिवसांच्या याला कस्टडीला कशा पद्धतीने विरोध केला बेसिकली कस्टडीचीच आवश्यकता नव्हती हा स्टँड होता आमचा त्यांच्यासोबत मुळामध्ये ही सात दिवसाची कस्टडी जी दिलेली आहे त्याची आवश्यकताच नाही कारण ऑलरेडी आम्ही पंधरा दिवस त्याच तपासी अधिकाऱ्याच्या कस्टडीमध्ये होतो ना पुन्हा जरी वेगळा असेल तर तुम्ही त्याचा तपास करू शकत होता हा स्टँड होता मी नाही पण तुम्ही म्हणजे कालही मी डिफेन्स या सगळ्यातला पाहिला की तुमचं म्हणणे वारंवार तेच ग्राउंड्स दिल्यातच कस्टडी घेण्यासाठी पण मग यातला जो मालमत्तेच्या संदर्भातला विषय असेल किंवा सीडीआरचा विषय असेल हा तर याच्या आधीपेक्षा वेगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या जातील कारण त्याच्यावर तो खटला उभा राहू शकतो कायचं सांगता येत नाही मालमत्तेच्या संदर्भातला जो विषय आहे मालमत्ता कोणाची आहे कुठं आहे हे आता क्लिकवर ऑफिसवर भेटू शकतो त्याला आरोपीची आवश्यकता नाही तुम्ही सेतू शिव देऊर जा ए शिव देऊर जा तुमचा सात बारा खेळतो तुमची सेलडील करतात त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळ्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता नाही देशात भारतामधली प्रत्येकाची जी प्रॉपर्टी आहे ते एका क्लिकवर सगळ्याला समजू शकते न्यायाधीशांनी काही प्रश्न उपस्थित केले होते कुठल्याही प्रश्न न्यायाधीशांनी उपस्थित केला या सगळ्यामध्ये महत्वाचं असं आहे की संपत्तीचा हा मुद्दा आता क्लिअर झाला तुम्ही सांगितलं पण एक आणखी आरोपी सापडायचा किंवा यांचे समोरासमोर बसून होणारे इंटरोगेशन जास्त त्यांना त्या तपासातले ते असतील आणि एका स्पेसिफिक म्हणजे समजा आपण असं म्हणू की अकरा तारखे जी एफ आय आर खंडणीची ज्यात तुमच्या क्लायंटचं नाव आहे तिचा नऊ तारखेची असलेला लिंक या जे इंटरलिक करायचं त्याला बफरिंग टाईम लागतो आणि म्हणून ती कस्टडी गरजेची होती असं म्हटलं नाही नाही असं कुठलाही त्यांचा संदर्भ नाही किंवा तसा त्यांनी युक्तिवादही केलेला नाही मुळामध्ये हा गुन्हा वेगळा आहे हा गुन्हा वेगळा आहे बेसिकली जे आमच्या पक्षकाराचं म्हणणं आहे न्यायालयासमोर त्याची जी भूमिका आहे की सहाशे आडवती रेल्वे हा जो गुन्हा आहे कंचालिकचा तो डिफरंट आहे आणि सहाशे सोन दोन हजार चोवीस हा जो गुन्हा आहे तो अपहरण आणि गुणाचा हा टोटली डिफरंट आहे त्याचा आणि ह्याचा इंटरनेट कुठंच कनेक्शन नाही किंवा तसं तपासात कुठं आलेलं नाही असं आमच्या आम पक्ष घराचं म्हणणं आहे ही तुमची बाजू झाली पण आयो ज्याला आयोने असं आयो काय म्हणतील आज बेसिकली ह्यांचं जे म्हणणं आहे न्यायालयासमोर ते बेसिकली तुम्हाला सांगतो ओके ओके पण या म्हणजे खुनाचं मूळ हे त्या खंडणीच्या प्रकरणात अशा पद्धतीने कुठला युक्तिवाद सरकार पक्षाकडनं किंवा पोलिसांकडनं झालेला नाही आज त्यांना कोर्टापुढे हजर करण्यात आलं कोर्टामध्ये जे आम्ही काय रिमांड पेपर्स मध्ये जे काय मुद्दे होते ते मांडले आरोपीच्या वकिलांनी मुद्दे मांडले आणि सर्वांचं कोर्टाने आर्ग्युमेंट साकलल्याने याच्यामध्ये बावीस तारखेपर्यंत पीसीआर दिलेलं आहे काय काय मुद्दे समोर आणून दिले आम्ही यांचा कटात सहभाग आहे का ते साबित करणं आहे प्रॉपर्टीच्या अनुषंगाने तपास करणे आहे आरोपीच्या वकिलांचं म्हणणं होतं की यांचा तपास ते अगोदरच कस्टडीमध्ये होते त्यामुळे आता कस्टडीची गरज नाही असं त्यांचं म्हणणं होतं या दोन्हीचा विचार करून कोर्टाने बावीस पर्यंत पीसीआर दिलेला आहे असंही कोर्टाकडून सांगण्यात आलं होतं की याच फोन कॉल वर तुम्ही यांना आरोपी करू शकता का नाही असा काही विषय कोर्टात झाला नाही असा काही विषय झाला नाही